मित्रांनो, लोकसभेचं कामकाज तर लाईव्ह दाखवतातच, तर त्यामुळे संसद टीव्हीवर आपण ते बघतो आणि महाराष्ट्राचंही आता आज बघतो आहोत आपण. मला महाराष्ट्राच्या संदर्भात एवढं बोलायचं नाही, कारण शिंदे फडणवीस आक्रमकपणे भूमिका घेऊन उभे आहेत ठामपणे. पण मला दिल्लीमधले संसद टीव्हीचं जे प्रक्षेपण आहे ते लाईव्ह बघताना असं वाटलं की मोदींचे सहकारी भाजपाचे खासदार फारच डिमोरलाइज झालेत का हो? त्यांचं मनोधैर्य गळालंय का? हे 240 झाल्यानंतर पंतप्रधान झाले ना मोदी. हा ठीक आहे, नितीश कुमारची मदत घ्यावी लागली, चंद्राबाबूची घ्यावी लागली, what ever it is, पण झाले ना आता पंतप्रधान. आता त्यांना कोणी हलवू शकत नाही ना. आणि तुमची पण तयारी चालली आहे ना की चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार दोघांनी जरी पाठिंबा काढून घेतला तरी आमचे 300, तुम्हाला 272 पर्यंत पोहोचायचं आहे, 40 पर्यंत आहात. एक 35-40 आमदार खासदार फोडायचे आणि ते फोडायची तयारी चालू आहे तुमची. पुढे 4-6 महिन्यात फोडणार तुम्ही, तुमचे 300 करणार तुम्ही, 275 तर करणारच, 575 भाजपचे झालेच पाहिजेत. म्हणजे यांच्या दोघांवर अवलंबून नको, हे बेभरोशाचे गडी आहे, हे कधी दगा देतील, पण त्याच्यातून बाहेर पडाल तुम्ही. पण मग तुम्ही इतके नरमाईने का सगळं घेताय? ते ओम बिर्ला परवडले. त्यांचा चेहरा जरी असा ताजा तवाना आणि असा तेजस्वी नसला आणि असा मवाळ वाटत असला तरी देखील त्यांनी ते आणीबाणीचा ठराव मांडून सगळ्यांना चकित केलं, खूप आक्रमकता दाखवली. त्याच्यावरची भाषणं जी होती इतरांची ती तेवढीशी चांगली नाही झाली. मोदी बोलले, मोदींचं मला कौतुक वाटतंय बरं का, की आपण जणू काही परत 300 पार 400 पार करूनच प्रधानमंत्री झालोय या स्टाईलमध्ये ते वागतायत आणि बोलतायत. मी सिंह आहे आणि सिंहासारखाच वागणार आणि सिंह गवत खात नाही, त्याच्यावर ते ठाम आहे. पण बाकीचे भाजप लोकसभा सदस्य मंत्रिमंडळातले पण इव्हन डाऊन वाटतायत, हो, डिमोरलाइज वाटतायत. असं व्हायची काही गरज नाही. तुम्ही लवकरच जाल, 275 पर्यंत जाल, 272 पाहिजेत ना तुम्हाला, 275 तर तुमच्या आत्ता या 2-4 महिन्यात करतील अमित शहा. झालंय सगळं, तयारी चालूच आहे, कुणालाही फोडतील ते, आणि फोडायला तयार असलेले लोक आहेत. आता पण बघा ना की परवा 307 इतकं त्यांना लोकांचं पाठबळ मिळालं ना त्या राष्ट्रपतींच्या ह्याच्या संदर्भामध्ये, आणि आपल्या लोकसभा सभापतींचं जरी आवाजी बहुमत झालं तरी देखील आकडे आलेच. तर त्यामुळे माझं म्हणणं असं की इतकं डिमोरलाइज राहू नका, मोदी आदर्श ठेवा ना. मोदी केवढा खरं म्हणजे केवढा पराभव झालाय त्यांचा, कुठे 400 आणि कुठे 240, याच्यापेक्षा अधिक दारुण पराभवच नाही होऊ शकत कोणाचा, आणि तोही प्रधानमंत्र्यांचा. ते 1.5 लाख मतांनी आले फक्त.
सुप्रिया सुळे जास्त आले, आमचा नरेश म्हस्के जास्त मतांनी आला, 1.5 लाखांनी आले. ते पण म्हणजे काय म्हणतात त्याला, जेमतेम येतात का नाही इथपर्यंत गेलो होतं, इतकं सुरुवातीला हे होतं. पण ते कसं आहे, परत त्याने आपला सिंहपणा कायम ठेवलाय. तुम्ही का शेळ्या मेंढ्या व्हायला लागले एकदम? Not fair. तुम्ही पण सिंहाचे बच्चे आहात, वाघाचे बच्चे आहात, असं वागा. लोकसभेमध्ये नाही बघवत आहे तुमचे पडलेले चेहरे. उठा, उत्तिष्ठ नरशार्दूल. हं? चला, धन्यवाद.
ते गगनभेदी खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.